नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी संभाजी मोरे. आज हे व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण असं की मी आज सकाळी एका वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचत असताना फ्रंट पेजला आणि मोठ्या हेडलाईनमध्ये जी हेडलाईन आहे ती वाचली आणि ती हेडलाईन होती की यावर्षीही सर्वात जास्त निवडणूक निधी भारतीय जनता पार्टीला. विषय व्हिडिओचा हाच आहे की सर्वात जास्त निवडणूक निधी या वर्षामध्ये म्हणजे 2025मध्ये जर कोणाला मिळाली असेल तर ती भारतीय जनता पार्टीला. हा मी माझ्या मनाचा किंवा पुण्यनगरींनी एका पुण्यनगरी या वर्तमानपत्रामध्ये एक फ्रंटला ही बातमी आहे आणि फ्रंट पेजला ही बातमी आहे आणि मोठ्या हेडलाईनमध्ये ही बातमी आहे की भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा जो आहे तो निवडणूक निधी मिळाला आणि प्रथम क्रमांकाचा पक्ष म्हणून निधी मिळवण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा नंबर लागला. मुद्दा हा आहे की हा एडीआरचा रिपोर्ट आहे. एडीआरच्या रिपोर्टनुसार जो सर्वात प्रथम क्रमांकाचा पक्ष जर कुठला असेल तर तो म्हणजे भारतीय जनता पार्टी हा ठरला आहे. आणि एडीआरच्या रिपोर्टनुसार जो 100%पैकी 82% भाग हा भारतीय जनता पार्टी या पक्षाला मिळाला आहे. याची जी एकूण रक्कम आहे, भारतीय जनता पार्टीला जो निवडणूक निधी मिळाला त्याची एकूण रक्कम आहे या वर्षातली 3157 कोटी 65 लाख रुपये ही भारतीय जनता पार्टीला मिळाली. हा प्रथम क्रमांकाचा पक्ष म्हणून निवडणूक निधी मिळवण्यामध्ये हा पहिला नंबर भारतीय जनता पार्टीला लागतो. 2 नंबरला जो आहे तो म्हणजे भारतीय काँग्रेस म्हणजेच I Congress याचा जो 100% निधी जो आहे त्यापैकी 7.81% निधी हा काँग्रेसनी निवडणूक निधी म्हणून मिळवण्यास यश मिळवलेलं आहे आणि त्यामध्ये 298 कोटी 77 लाख एवढा निधी काँग्रेस पक्षाला म्हणजेच भारतीय काँग्रेसला मिळालेला आहे आणि तो 2 नंबरचा पक्ष निवडणूक निधी मिळवण्यामध्ये त्यांचा 2 नंबरचा पक्ष म्हणून ठरलेला आहे. आणि त्यानंतर जो येतो आहे तो 3 नंबरचा पक्ष, ज्यांना एकूण जे 100%पैकी 2.67 2.67 एवढा जो निधी आहे तो तृणमूल काँग्रेस यांना मिळवण्यात यश मिळालेलं आहे. यांचा आकडा आहे 102 कोटी. आणि इतर जे काही पक्ष आहेत त्यांचा जो आकडा आहे तो 267 कोटी 91 लाख एवढा आकडा आहे. हा ADRचा रिपोर्ट आहे. या ADRच्या रिपोर्टनुसार हे ADRने प्रसिद्ध केलेलं आहे, पब्लिश केलेलं आहे आणि त्याच्या आधारे मला ती बातमी वाचायला मिळाली. आणि या बातमीवरून आपण जर बघितलं तर लोकशाही जिवंत आहे का हा एक प्रश्न आहे. मग मतदार मोठा की पैसा मोठा हाही प्रश्न आहे. जर एवढा मोठा निधी एखादा पक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टी जर सर्वात मोठा पक्ष जर निवडणूक निधी मिळवण्यामध्ये ठरलेला असेल तर हा पैसा कोणाकडून आला हाही महत्त्वाचा तेवढाच मुद्दा आहे. आणि जर का हा मुद्दा जर एखाद्या कंपनीकडून किंवा एखाद्या ट्रस्टकडून किंवा एखाद्या संस्थेकडून किंवा एखाद्या व्यक्तीकडून जर त्या भारतीय जनता पार्टीला किंवा इतर पक्षाला जर मिळालेला असेल तर त्याच्या बदल्यामध्ये ती पार्टी म्हणजेच भारतीय जनता पार्टी त्यांना काय देतं हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हा जो पैसा आहे तो निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये वापरल्या गेल्यामुळं निवडणूक ही किती पारदर्शक आणि पैशाच्या जोरावर निवडून आली का हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. जर पैसे मिळवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा निवडणूक निधी मिळवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी जर एक नंबरचा पक्ष म्हणून जर ठरत असेल तर मग निवडणुकीमध्येही त्याचा परिणाम झालेलाच असेल. म्हणून जी समानता आहे जी आपल्या संविधानाने दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस मसुदा समितीमध्ये ते अध्यक्षस्थानी असताना जे आपल्या प्रास्ताविकामध्ये जो एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे समानता. मग ती राजकीय समानता असेल, मग ती आपल्या धर्मनिरपेक्ष याबद्दलची समानता असेल, म्हणजे समाजा समाजामध्ये जी दरी आहे यामधील समानता असेल. आणि ही निधीचा जो रेफरन्स धरून मी बोलतो आहे तो म्हणजे जर जी लोकशाहीमध्ये जी समानता तत्व आहे तीही इथं बघायला मिळत नाही, कारण कोणत्या पक्षाला जास्त निधी मिळाला आहे तर कोणत्या पक्षाला कमी निधी मिळाला आहे. मग ही जी निधी मिळाला आहे याच्यावरून निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत आणि या निवडणुका लढल्यामुळं त्याचा त्या मतावरती त्या पैशाचा परिणाम झालेला आहे. जर एखाद्या व्यक्तीने, एखाद्या संस्थेने, एखाद्या कंपनीने जर त्या पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पार्टीला जर निधी दिलेला असेल तर त्या पैशाच्या मोबदल्यात त्या कंपनीला, त्या व्यक्तीला किंवा त्या संस्थेला भारतीय जनता पार्टीने काय दिलं? मग कॉन्ट्रॅक्टद्वारे त्यांना इन्कम करून दिलं का? जो आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे चंदा दो धंदा लो असं आहे का? हाही प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून याद्वारे जर हे सगळं निवडणूक निधी जर हा झाला पक्षाचा, आपण राज्यानुसार जर याचं जर बघितलं ADRच्या रिपोर्टनुसार तर राज्यामध्ये जर निवडणूक निधी जर कुठल्या राज्याकडून जर सर्वात जास्त गेलेली असेल तर ते पहिल्या नंबरचं राज्य ठरलेलं आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रातून 1225 कोटी 12 लाख एवढा सर्वात मोठा जो स्रोत आहे तो भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातून गेलेला असं या रिपोर्टनुसार आहे आणि या बातमीनुसार आहे. दुसऱ्या नंबरचं जर राज्यानुसार जर बघायला गेलं तर या तेलंगणा यांनी 398 कोटी 25 लाख रुपये एवढा वाटा या निवडणूक निधीमध्ये 2 नंबरला हे राज्य राहिलेलं आहे तेलंगणा. आणि त्यानंतर तिसऱ्या नंबरला जर कुठलं राज्य असेल तर ते हरियाणा आहे. यांची जर रक्कम असेल तर ते 212 कोटी एवढी रक्कम हरियाणा राज्याने या निवडणूक निधीमध्ये दिलेली आहे. आणि 4 नंबरचं जे राज्य ठरलेलं आहे ते म्हणजे पश्चिम बंगाल. आणि पश्चिम बंगालने 203 कोटी 8 लाख रुपये एवढा निधी म्हणजे निवडणूक निधी म्हणून दिलेला आहे. म्हणून आपण या सर्वांचा जर विचार केला तर महाराष्ट्र हे निवडणूक निधी देण्यामध्ये अव्वल ठरलेला आहे. हाही प्रश्न आहे तितकाच महत्त्वाचा. जर महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होत आहे, सत्तेवरती जर भारतीय जनता पार्टी येत आहे आणि याच महाराष्ट्रामधून जर निवडणूक निधी म्हणून जर भारतीय जनता पार्टीला जर पैसे गेले असतील तर त्या मोबदल्यामध्ये त्या व्यक्तीला, त्या संस्थेला, त्या कंपनीला भारतीय जनता पार्टीने काय देणार आहेत हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नावरती जनतेने सुद्धा विचार केला पाहिजे, कारण एखादा माणूस जर देणगी देतो तर त्या बदल्यामध्ये आपल्याला काय मिळणार हे डोक्यात ठेवून देतो आणि सरकारमध्ये येण्याच्या अगोदर पक्षही त्यांना कुठला तरी शब्द देतो की या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला काहीतरी देणार आहे. मग काय देणार आहेत? काय असतं शासनाकडे? शासनाकडे असतं मोठमोठी टेंडर जे राज्याच्या विकासासाठी काढल्या जातात, देशाच्या विकासासाठी काढल्या जातात, या महानगरपालिकेच्या विकासासाठी काढल्या जातात, जिल्ह्याच्या विकासासाठी काढल्या जातात.
हे सगळे टेंडर मग भारतीय जनता पार्टी हे देणगी देणाऱ्यांना देणार का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण तुम्ही म्हणताय की हे ऑनलाईन पारदर्शक व्यवहार शासन करतं, मग त्याच लोकांना ही टेंडर मिळणार आहेत का ज्यांनी ही निधी दिलेला आहे? ही झाली जाहीररित्या ADRच्या रिपोर्टनुसार आलेली माहिती आहे. मला अशीही माहिती मिळते की पुढे जाऊन 1065 कोटी 20 लाख रुपयेचा जो निधी आहे तो गुपित आहे आणि तो निधी इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजेच प्रुडंट इलेक्ट्रॉल ट्रस्टला गेलेली आहे अशी माहिती आहे या अहवालामध्ये. आपण जर बघितलं तर सर्वात मोठा कुठला भ्रष्टाचार जर झालेला असेल, घोटाळा जर झालेला असेल, स्कॅम्प जर असेल तर तो जगात सर्वात मोठा स्कॅम्प होता तो म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माहिती ज्यावेळेस निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध झाली तर त्या वेबसाईटमध्ये सर्वात जास्त इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला निधी मिळाला हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्या निधीमधूनच निवडणुका लढल्या गेल्या आणि शासन स्थापन झालं. मग शासन स्थापन झाल्याच्या नंतर या इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये असंही निदर्शनास आलं की त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमधल्या सर्वात जास्त जर कंपन्यांनी कुठल्या निधी दिला असेल भारतीय जनता पार्टीला तर ते म्हणजे मांस विक्री करणाऱ्या आणि मांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांनी दिलेला आहे. मग भारतीय जनता पार्टीचा हा हिंदुत्वाचा चेहरा हा ओरिजिनल आहे का मग तो आणखीन काही आहे, हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. या सर्व रिपोर्टमधून मला कन्क्लुजन किंवा सारांश हेच सांगायचं आहे की जनतेने थोडंसं विचार केला पाहिजे की हा निवडणूक निधी म्हणून किंवा इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पक्ष आपल्याकडे निधी घेतो आणि त्या निधीचा वापर इलेक्शनमध्ये करतो आणि त्यावरती इलेक्शनमधून अमाप असा पैसा वापरला जाऊन त्याचा मतावरती परिणाम होतो. आणि शेवटी कन्क्लुजन हेच आहे की पैसा मोठा का मतदार मोठा, मतदारांना दिलेला मतदानाचा हक्क मोठा की पैसा मोठा, हा प्रश्न जनतेला पडतो आणि माझ्यासारख्या सामान्य नागरिकांनाही पडतो. आणि नागरिकांनी यावरती गंभीर असं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि ज्या वेळेस कधी निवडणुका येतील किंवा आत्ता आलेलं जे सरकार आहे यांना याबद्दल प्रश्न विचारले पाहिजेत. तुम्हाला जर समाजकार्याची आवड असेल तर माझ्यासोबत जोडा. आम्ही सुद्धा भ्रष्टाचारमुक्त भारत यासाठी एक फार मोठी मुवमेंट उभी करत आहोत. तुम्हाला जर समाजकार्याची आवड असेल तर माझ्याशी संपर्क करा. मी ॲडव्होकेट गुणाजी संभाजी मोरे.